पावसामुळे शेतीमालाचे मोठे नुकसान होत असल्याने बाजारपेठेत आवक कमी आहे. मेथी, शेपू 25 तर कोथिंबिरीच्या पेंढीचे दर 50 रुपयांच्या घरात गेले आहेत. किरकोळ बाजारात लसणाचे दर 400 रुपये किलो झाल्याने स्वयंपाकघरातील लसणाची फोडणी महागली आहे. त्यामुळे घरोघरी गृहिणींचे बजेट पुन्हा एकदा गडबडले आहे. फक्त टोमॅटो आणि कोबीला दर कमी मिळत आहे. मागील महिन्यात सलग पाऊस झाल्याने चालू हंगामात तयार होत असलेल्या भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतातील भाजीपाला सडून गेला आहे. विशेषतः पालेभाज्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मागील काही दिवसांपासून भाजीपाल्याच्या दरात चढ उतार होत असली तरी लसूण मात्र चांगलाच भाव खात आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर भाजीपाल्याचे दर वाढल्याने सामान्य माणसाच्या खिशाला त्याची झळ लागत आहे. यंदा शेतकऱ्यांनी लसणाची लागवड मोठ्या प्रमाणात केल्याने बाजारात मोठ्या प्रमाणात लसणाची आवक होती. मात्र बाजारपेठेत पुरवठा कमी आणि मागणी वाढल्याने लसणाच्या किमती वाढल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.